महिला डॉक्टराने गळफास घेऊन संपवले जीवन. मोहोळ शहरातील महिला डॉक्टरने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना रविवारी दिनांक एक रोजी दुपारी दोन वाजता घडली. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असे मृत डॉक्टरांचे नाव आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने जीवन संपवले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष शंकर बिराजदार, राहणार डॉक्टर आंबेडकर चौक, मोहोळ, हे मोहोळ येथे स्टेशनरी दुकान चालवतात. या ठिकाणी त्यांची तीन मजली इमारत आहे. पहिल्या मजल्यावर मोहोळ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून तेथेच दुसऱ्या मजल्यावर बिराजदार कुटुंबीय राहतात. रविवारी सकाळी साडे दहा वाजता या सुमारास दुकानामध्ये काम करण्यासाठी संतोष बिराजदार गेला होता. तो दुकानामध्ये काम करत असताना दीड वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमधील कर्मचारी सलीम मकानदार याने संतोष बिराजदार याला संपर्क करून मॅडम यांनी घरामध्ये गळफास घेतल्याची माहिती दिली. यानंतर संतोष बिराजदार हा घरी तेव्हा पत्नी डॉक्टर रश्मी यांना घरामध्ये छताचे पंख्याला साडीने गळफास घेतलेला दिसला. तेव्हा संतोष आणि हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी आतून बंद असलेला लाकडी दरवाजा तोडला व पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय मोहोळ येथे दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी तपासून डॉक्टर रश्मी यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले आहे. या प्रकरणी संतोष बिराजदार याने मोहोळ पोलीस ठाण्यात खबर दिली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.